ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड परीसरात स्वयंघोषित खंडणी बहाद्दर कार्यकर्त्यांची संख्या वाढली. कोणतीही निवडणूक येऊ दे, स्वयंघोषित खंडणी बहाद्दर कार्यकर्त्यांच्या मोठ्या प्रमाणात पेव फुटत असतो. तर असे स्वयंघोषित खंडणी बहाद्दर कार्यकर्ते कुरुंदवाड ग्रामीण भागातून येऊन कुरुंदवाड येथे जिल्ह्याचे नेते आहोत म्हणून लोकसभा निवडणुकीत आपले स्थान मजबूत करण्याचा प्रयत्न करत असल्याचं चित्र सध्या शहरामध्ये आहे.
लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्याने अनेक स्वयंघोषित खंडणी बहादर कार्यकर्ते जागे झाले आहेत. या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठी खिरापत मिळणार असल्याचे अशा स्वयंघोषित खंडणी बहादर कार्यकर्त्यांना माहिती असल्याने ते माध्यमांच्या माध्यमातून चर्चेत येण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र अशा कार्यकर्त्यांना समाजात कोणते स्थान नाही. यामुळे कुरुंदवाड व परिसरातील असे स्वयंघोषित खंडणी बहादर कार्यकर्ते मीच समाजाचा कर्ता धर्ता असल्याचं भासून खिरापत मिळवण्याच्या तयारीत असल्याचं समजतं. एकंदरीत कुरुंदवाड व कुरुंदवाड परिसरामध्ये अशा स्वयंघोषित खंडणी बहादर कार्यकर्त्यांना कोणतीच किंमत नसल्याने माध्यमातून पुढे येण्याचा प्रयत्न करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.